महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जालना यांच्यामार्फत भोकरदन जाफराबाद मतदारसंघातील माजी आमदार चंद्रकांत दानवे व केदार महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली नोंदणीकृत बांधकाम कामगार यांना साहित्य वाटप. महाराष्ट्र कामगार कल्याणकारी मंडळ जालना येथे हजारोच्या संख्येने बांधकामगार यांची उपस्थिती. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
चंद्रकांत दादा दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली बांधकाम कामगारांना साहित्य व भांडे संच वितरित करण्यात आलं. त्या अनुषंगाने आपल्यासोबत चंद्रकांत दादा यांचे PA आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
माझं नाव शंकर रघुनाथ बुजाडे. मी चंद्रकांत दानवे साहेबाचा कामगार सेलचा तालुका अध्यक्ष आहे आणि कामगारांसाठी आम्ही काम करतो.
बरं, कशा प्रकारे तुम्ही आज हे नियोजन केलं?
आम्ही गेल्या 2 वर्षापासून या कामगारांसाठी त्यांना संच आणि सुरक्षा संच आणि सेफ्टी किट मिळावं यासाठी माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब वेळोवेळी प्रयत्न करत आहे. कामगार कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला, पण आतापर्यंत आम्हाला त्याच्यात न्याय मिळाला नाही. म्हणून 2022पासून ते 24पर्यंत किमान 10 ते 15 हजार कामगार या भोकरदन जाफराबादचे त्यांच्या वस्तू मिळण्यापासून, हक्कापासून वंचित आहे. परंतु या ठिकाणी आता या जिल्ह्याचे खासदार कल्याण काळे साहेब निवडून आल्यामुळे व माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब यांच्या प्रयत्नामुळे आम्हाला या ठिकाणी न्याय मिळाला व या ठिकाणी आम्ही आता जालन्याला या कामगारांना साहित्य मिळावं यासाठी कॅम्प आयोजित केला.
परंतु सत्ताधारी आणि विरोधी पक्ष या दोघांच्या ओढाताडीमध्ये कामगारांना कुठेतरी त्रास झाला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नक्कीच झाला, पण विषय असा आहे, सत्ताधारी जे होते त्यांचं काम काय होतं की तालुक्याच्याच ठिकाणी जे कामगार आहे त्यांना जालन्यापर्यंत येऊ द्यायचं नाही. हे मतदारसंघातलेच लोक आहे ना, मग यांना जालन्याच्या ठिकाणी कशाला येऊ द्यायला पाहिजे होतं? सत्ताधारी आमदाराचं एक काम होतं की त्यांनी भोकरदन असन, जाफराबाद असन अशा तालुक्याच्या ठिकाणी कॅम्प आयोजित करायचे आणि कुठलाही कामगाराला पक्ष नसतो, तो कोणताही कामगार आहे त्याला पक्ष नसतो, त्या प्रत्येक कामगारांना त्यांच्या हक्काच्या वस्तू देण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी करायला पाहिजे होतं, पण ते त्यांनी केलं नाही. म्हणून आम्हाला माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कॅम्प आयोजित करण्यात आला.
सुरेश गायकवाडसह मी हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.